Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. केडगावमध्ये भर वस्तीत बिबट्या, नागरिकांची एकच धावपळ. अहमदनगर शहरातील केडगाव उपनगर भागामध्ये आज शनिवारी अंबिका नगर भागात बिबट्याने संचार केलाय. भर वस्तीमध्ये बिबट्या घुसल्याने नागरिकांची एकच धावपळ उडाली असून या वस्तीमध्ये बिबट्याने कशा प्रकारे धुमाकूळ घातलाय पाहूयात ही काही क्षणचित्रे.
मोठा आहे राव तो, चांगला मोठा आहे.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.